जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार असून यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांनाही याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, 7 मे रोजी राबवण्यात आलेल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताने कोणत्या मिसाईलचा वापर केला? तर मित्रांनो, भारताने 7 मे रोजी जे ऑपरेशन सिंदूर राबवलं त्यात स्कॅल्प क्रूज मिसाईल आणि हॅमर मिसाईल या दोन मिसाईलचा उपयोग करण्यात आला. म्हणजे या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल तर पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. या स्कॅल्प क्रूज मिसाईलविषयी सांगायचं झालं तर हे मिसाईल स्ट्रोम शेडो या ब्रिटिश नावाने ओळखलं जातं व हे एक दीर्घपल्ल्याचे हवेतून जमिनीवर मारा करणारे मिसाईल असून याची निर्मिती MBDA या युरोपियन कंपनीने केलेली आहे. या क्षेपणास्त्राची लांबी ही 5.1 मीटर इतकी असून याचा व्यास हा 0.63 मीटर इतका आहे. तसेच या क्षेपणास्त्राचं वजन हे सुमारे 1300 किलोग्राम इतकं आहे. आणि जे हॅमर क्षेपणास्त्र आहे हे एक फ्रेंच बनावटीचं क्षेपणास्त्र असून याची निर्मिती सॅफ्रन इलेक्ट्रॉनिक्स अँड डिफेन्स या कंपनीद्वारे करण्यात आली. या क्षेपणास्त्राची लांबी ही 3.1 मीटर इतकी असून याचा व्यास 0.32 मीटर, वजन 340 किलोग्रॅम व पल्ला हा 70 किलोमीटरपेक्षा अधिकचा आहे. ठीक आहे, या दोन्ही मिसाईलविषयी एवढी माहिती नोट करून घेतली असेल तर आता हा प्रश्न पहा. 2025 सालाचा फिक्शनसाठी पुलित्झर पुरस्कार कोणत्या कादंबरीस मिळाला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच 2025 मध्ये फिक्शनसाठीचा पुलित्झर पुरस्कार हा जेम्स या कादंबरीला मिळाला आहे. बरं, जेम्स कादंबरीचे लेखक कोण? तर पर्सिवल एव्हरेट हे या कादंबरीचे लेखक आहेत. यासच मित्रांनो, यावेळेसच्या पुलित्झरमध्ये नाटकासाठीचा पुरस्कार पर्पजला देण्यात आला, इतिहासासाठीचा पुरस्कार कॉम्बवा, चरित्रासाठीचा पुरस्कार एव्हरी लिव्हिंग थिंग, कवितेमध्ये न्यू अँड सिलेक्टेड पोएम्स, संगीतामध्ये स्काय आयलँड, तर सामान्य नॉन फिक्शनमध्ये To the Success of Our Hopeless Cause या पुस्तकाला हा पुरस्कार देण्यात आला. आणि यामध्ये जे पत्रकारितेसाठी पुरस्कार देण्यात येतात यात सर्वाधिक पुरस्कार हे the New York times या वृत्तपत्राने पटकावले आहेत. या वृत्तपत्राने यात सर्वाधिक 4 पुरस्कार पटकावले असून या पुरस्कारामध्ये आंतरराष्ट्रीय पत्रकारिता, स्पष्टीकरणात्मक पत्रकारिता, स्थानिक पत्रकारिता आणि ब्रेकिंग न्यूज फोटोग्राफी या 4 श्रेणीतील हे पुरस्कार the New York टाइम्सनं पटकावले आहेत. तसेच यात द न्यूयॉर्करने एकूण 3 पुरस्कार पटकावले आहेत. मित्रांनो, हे जे पुलित्झर पुरस्कार आहेत याची स्थापना अमेरिकेतील वृत्तपत्र मालक जोसेफ पुलित्झर यांनी केली असून हे पुरस्कार कोलंबिया विद्यापीठाच्या पत्रकारिता विद्याशाखाद्वारे देण्यात येतात. पहिल्यांदा हे पुरस्कार कधी देण्यात आले तर 1917 मध्ये पहिल्यांदा हे पुरस्कार देण्यात आले होते. नेक्स्ट क्वेश्चन, यशवंतराव चव्हाण पंचायत अभियान पुरस्कार 2023-24 मध्ये राज्यातील कोणत्या जिल्हा परिषदेने पहिला क्रमांक पटकावला? तर या यशवंतराव चव्हाण पंचायत राज अभियान पुरस्कार 2023-24 मध्ये वर्धा जिल्हा परिषदेने पहिल्या क्रमांकाचा पुरस्कार पटकावला आहे. या पुरस्कारामध्ये पहिला क्रमांक पटकावणाऱ्या जिल्हा परिषदेला बक्षीस म्हणून 30 लाख रुपये देण्यात येतात. दुसरा क्रमांक पटकावणाऱ्या जिल्हा परिषदेला 20 लाख, तर तिसऱ्या क्रमांकावरील जिल्हा परिषदेला 17 लाख रुपये देण्यात येतात. यात दुसरा क्रमांक अमरावती जिल्हा परिषदेने पटकावला, तर तिसऱ्या क्रमांकावर सोलापूर जिल्हा परिषद आहे. आणि मित्रांनो, यातील पंचायत समिती श्रेणीमध्ये कमलेश्वर पंचायत समितीने पहिला क्रमांक पटकावला, जामनेर पंचायत समितीने दुसरा, तर शिराळा पंचायत समितीने यात तिसरा क्रमांक पटकावलेला आहे. या पंचायत समिती गटात पहिला क्रमांक पटकावणाऱ्या पंचायत समितीला 20 लाख रुपये देण्यात येतात, दुसऱ्या क्रमांकावरील पंचायत समितीला 17 लाख, तर तिसऱ्या क्रमांकावरील पंचायत समितीला 15 लाख रुपये देण्यात येतात. हे जे पुरस्कार आहेत हे कधीपासून देण्यात येत आहेत? तर 2005-6 पासून हे पुरस्कार देण्यात येत आहेत. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, नुकत्याच पार पडलेल्या सुदीरमन कपचं विजेतेपद कोणी पटकावले? तर हा जो सुदीरमन कप आहे याचं विजेतेपद चीननं पटकावलं असून चीनने अंतिम सामन्यात दक्षिण कोरियाच्या संघाला हरवून 14व्यांदा ही स्पर्धा जिंकली आहे. या स्पर्धेचं आयोजन कोठे करण्यात आलं होतं? या स्पर्धेचं आयोजन चीनमध्येच करण्यात आलं होतं आणि विजेता देखील चीनच ठरलेला आहे. मित्रांनो, हा जो सुदीरमन कप आहे हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर हा बॅडमिंटन या खेळाशी संबंधित असून या कपचं पहिल्यांदा आयोजन 1989 मध्ये करण्यात आलं होतं. व यातील सर्वात यशस्वी संघ कोणता असं जर विचारलं तर चीनचा संघ यातील सर्वात यशस्वी संघ असून चीनने ही स्पर्धा 14 वेळेस जिंकली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणाच्या हस्ते 12व्या जागतिक अंतराळ संशोधन परिषदेचं उद्घाटन करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 म्हणजेच डॉक्टर जितेंद्र सिंह यांच्या हस्ते 12व्या जागतिक अंतराळ संशोधन परिषदेचं उद्घाटन करण्यात आलं. ही परिषद 7 ते 9 मे दरम्यान दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आली असून यंदाच्या या परिषदेची थीम काय होती? तर reaching new world a space exploration renaissance अशी या वेळेसच्या या परिषदेची थीम आहे. मित्रांनो, ही जी जागतिक अंतराळ संशोधन परिषद आहे ही याआधी 2023 मध्ये नॉर्वेमध्ये आयोजित करण्यात आली होती व याची पहिली आवृत्ती 2010 मध्ये चीनमधील बीजिंग येथे आयोजित करण्यात आली होती. सध्याची कितवी आवृत्ती आहे? तर सध्याची ही याची 12वी आवृत्ती आहे. नेक्स्ट क्वेश्चन, सरकारने CBI संचालकांचा कार्यकाळ एका वर्षांनी वाढवला, तर आता सध्या CBIचे महासंचालक कोण आहेत हेच आपल्याला या प्रश्नात सांगायचं आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजेच प्रवीण सूद हे सध्या CBIचे महासंचालक आहेत. मित्रांनो, प्रवीण सूद यांचा कार्यकाळ हा 25 मे रोजी संपणार होता, त्याआधीच त्यांचा कार्यकाळ एका वर्षाने वाढवण्यात आल्यामुळे ते आता या पदावर 24 मे 2026 पर्यंत राहतील.
एक्स्ट्रा माहितीमध्ये हे सुद्धा नोट करून घ्या. सीबीआय संचालकांची नियुक्ती 3 सदस्यीय समितीद्वारे केली जाते व या समितीचे अध्यक्ष कोण असतात? तर पंतप्रधान हे या समितीचे अध्यक्ष असतात. व सीबीआय संचालकाची नियुक्ती ही 2 वर्षाच्या कालावधीसाठी केली जाते आणि संचालकाचा कार्यकाळ एकावेळी फक्त एका वर्षानेच वाढवता येतो. सीबीआय संचालकाचा कमाल कार्यकाळ किती वर्षाचा आहे? तर ते या पदावर जास्तीत जास्त 5 वर्षापर्यंत कार्य करू शकतात. ठीक आहे, एवढे पॉईंट तुमच्या लक्षात आले असतील. तर आता हा प्रश्न पहा, कोणते राज्य हे जहाज बांधणी, दुरुस्ती आणि पुनर्वापर धोरण 2025 ला मान्यता देणारे भारतातील पहिले राज्य ठरले आहे? तर आता जहाज बांधणी, दुरुस्ती आणि पुनर्वापर धोरणाला मान्यता देणारे आपले महाराष्ट्र हे आता भारतातील पहिलं राज्य ठरलं आहे. हे धोरण राबवण्यामागचं उद्दिष्ट काय आहे? तर राज्याला जहाज बांधणी, दुरुस्ती आणि पुनर्वापर क्षेत्रात आघाडीवर नेणे हे उद्दिष्ट असून या धोरणाअंतर्गत महाराष्ट्राने 2030 पर्यंत 6600 कोटीची गुंतवणूक आकर्षित करणे, 40,000 रोजगार संधी निर्माण करणे व भारताच्या जहाज बांधणी उद्दिष्टांपैकी 1/3 योगदान देणे हे उद्दिष्ट ठेवलं असून 2047 सालापर्यंत महाराष्ट्राचं उद्दिष्ट सांगायचं झालं तर या धोरणाअंतर्गत 18,000 कोटींची गुंतवणूक आकर्षित करणे व 3.3 लाख रोजगार संधी निर्माण करणे हे 2047 पर्यंत या धोरणातील महाराष्ट्राचं उद्दिष्ट आहे. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये हमखास विचारण्यात येईल, तर नोट करून घ्या. जहाज बांधणी, दुरुस्ती आणि पुनर्वापर धोरण ठरविणारं महाराष्ट्र हे भारतातील पहिलं राज्य आहे. आता हा प्रश्न पहा, अलीकडेच कोणत्या भारतीय क्रिकेटपटूने कसोटीतून निवृत्तीची घोषणा केली? तर आता कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा ही रोहित शर्मा यांनी केली आहे. मित्रांनो, रोहित शर्मा यांनी याआधीच T20 मधून निवृत्ती घेतली असून त्यांनी सध्या आता कसोटीमधून सुद्धा निवृत्ती घेतली आहे. रोहित शर्मा यांनी आपलं कसोटी पदार्पण हे 2013 साली वेस्ट इंडिज विरुद्ध केलं होतं, तर त्यांनी आपला शेवटचा कसोटी सामना हा 2024 साली ऑस्ट्रेलिया विरुद्ध खेळलेला आहे. त्यांनी एकूण 67 कसोटी सामने खेळले असून यात 4301 रन काढले आहेत, त्यात 12 शतक व 18 अर्धशतकांचा देखील समावेश आहे. नेक्स्ट क्वेश्चन, येमेनचे नवे पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता येमेन या देशाचे नवे पंतप्रधान हे सलीम बिन ब्रेक बनले आहेत. सलीम बिन ब्रेक हे 2019 पासून येमेनचे अर्थमंत्री म्हणून कार्यरत होते व आता ते येमेन या देशाचे पंतप्रधान बनले आहेत. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, जागतिक थॅलेसेमिया दिन दरवर्षी कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक थॅलेसेमिया दिन आहे हा दरवर्षी 8 मे रोजी साजरा केला जातो व यंदा या दिनाची theme together for thalassemia, uniting communities, prioritising patients अशी आहे. मित्रांनो, या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, अन्न साठवणुकीची गुणवत्ता वाढवण्यासाठी कोणते पोर्टल सुरू करण्यात येणार आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच अन्न साठवणुकीची गुणवत्ता वाढवण्यासाठी डेपो दर्पण हे पोर्टल लॉन्च करण्यात येणार आहे. हे जे पोर्टल आहे हे 20 मे रोजी लॉन्च होईल. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. भारतातील पहिले artificial intelligence data centre park कोणत्या राज्यात निर्माण करण्यात येत आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.